नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra Newsच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. अशोक शिनगारे हे आज सेवानिवृत्त झाले, तर ठाणे जिल्हाधिकारी पदाचा पदभार डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी आज स्वीकारला आहे. यवतमाळ येथील कालावधी दरम्यान यवतमाळ जिल्हा परिषदेत सन दोन हजार वीस ते एकवीस मध्ये यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक तसेच महिला बालविकास विभागांतर्गतची आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक त्यांना मिळाले. कोविड काळात मिशन कायाकल्प राबवून R H P S C sub सेंटरमध्ये त्यांनी सुधारणा केली आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या अनुषंगाने राज्य शासन व आंदोलनकर्ते यांच्यामध्ये समन्वय व सुसंवाद साधून संवेदनशीलपणे आंदोलनाचा कालावधी त्यांनी हाताळला आहे. सी एम हंड्रेड डेज प्रोग्राममध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसेच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम, ॲग्रो प्रोसेसिंग, स्किल डेव्हलपमेंट क्षेत्रातही त्यांचं भरीव काम आहे. आज ठाणे जिल्हाधिकारी पदाचा त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
ठाणे जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या त्याच पद्धतीने विविध आव्हानात्मक गोष्टी ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. शहरी भाग आहे, त्याच पद्धतीने ग्रामीण भाग देखील आहे, ग्रामपंचायत देखील आहे ज्या पेसा एरियामधल्या आहेत. त्या दृष्टीने सर्वांगीण ज्या ज्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत आणि शासनाचे काही महत्वाकांक्षी प्रकल्प ठाणे जिल्ह्यातून होत आहेत, त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनचे काही इश्यू आहेत, तर एकांगीण जे सगळे सर्व विषय आहेत तर त्या सर्व विषयांवरती काम करण्याचा प्रयत्न असेल. त्याच पद्धतीनं ज्या इथल्या गरजा असतील तर त्यानुसार काही नवीन उपक्रम हाती घेणे आणि नवीन उपक्रम हाती घेऊन तसे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्ह्यामध्ये करणे हाही माझा प्रयत्न असेल.
नवीन काही प्रकल्प या निमित्ताने आपण काही सुरू करणार आहोत जेणेकरून ठाणे जिल्ह्यामध्ये एक वेगळं प्रकल्पानुसार सुंदर ठाणे होईल अशा काही प्रकल्प आपल्या डोक्यामध्ये आहेत?
मुख्यत्वे आरोग्य आहे, शिक्षण आहे, I C D S आहे आणि त्याच पद्धतीनं सिविक कम्युनिटीज ज्या आहेत त्या त्या दृष्टीनं मागचा जो माझा अनुभव आहे त्यावर आधारित काही उपक्रम नक्की मी हातामध्ये घेईन आणि इथल्या गरजा ज्या आहेत मुख्यत्वे जसं नागरिकांच्या गरजा असतील, आपण जे प्रश्न मांडतात त्यानुसार इथल्या ज्या निकड आणि आवश्यकता जास्त वाटतात तर त्यानुसार नक्कीच उपक्रम हाती घेण्यात येतील आणि तसे प्रयत्न मी करेन.
तर ठाण्याची लोकसंख्या झपाट्याने वाढताना पाहायला मिळते, ग्रामीण भाग देखील आहे, ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या असतील किंवा इतर काही समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याची तुमची भूमिका कशा प्रकारची असणार किंवा काय?
जसं मी सुरुवातीला सांगितलं, जेवढी आता आज माझा पहिला दिवस आहे आणि जी माहिती आहे त्यानुसार आपल्याकडे डायव्हर्सिटी जास्ती आहे ठाण्यामध्ये. अर्बन भाग आहे, कंजेस्टेड काही एरियाज असतील, काही एरिया ग्रामीण भागांमध्ये जे प्रश्न असतील तर त्या अनुषंगानं जे जे विविध प्रश्न त्या भागानुसार आहेत तर त्या पद्धतीनं नियोजन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
ठाणेकरांना तुम्ही काय आवाहन कराल किंवा काय मेसेज तुम्ही प्रसार करायला आहात?
ही शासनाने मला दिलेली संधी आहे, त्याच्या पद्धतीनं जी जबाबदारी आहे तर ती जबाबदारी पार पाडण्याकरिता सर्वतोपरी मी प्रयत्न करेल आणि नागरिकांकरिता काही उपाययोजना ज्या आहेत तर त्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही. प्रशासनाच्या ज्या योजना असतील किंवा प्रशासनामध्ये जे काम पडतं तर एक अप्रोचेबल प्रशासन, पारदर्शक प्रशासन हे देण्याचा माझा नक्की प्रयत्न.
सर, ठाणे जिल्हा हा पाहिला गेलं तर ठाण्याचे पहिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे तुमची प्रशासनावरती कशा प्रकारची करडी नजर असेल? आतापर्यंत तक्रारी नाही, मात्र प्रशासनावरती कसा तुमचा दोष असणार आहे? प्रत्येक कामाची कशी तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेतली जाणार आहे? एकंदरीत ठाणे जिल्ह्यासाठी वेगळं स्वरूप काय तुमच्या डोक्यात असेल?
ई गव्हर्नन्सचा गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह वाढलेला आहे. ज्या सर्व्हिसेस असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीने सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे. आणि जो आतापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून दोन वर्ष काम केलेलं आहे, तिथला अनुभव आणि मागचा त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न माझा असेल.
तर ठाणे शहरात अनेक ठिकाणी
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
तशी
आज माझा आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः दोन आठवड्यानंतर मग चर्चा आपल्याशी मी नक्की करतो.
तर सध्या पावसाचे पावसा एक पावसाचे दिवस आहे, अनेक धरणं जे आहेत ते भरलेले आहेत, काही गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात त्या तिकडे नुकसान भरपाई होण्यासाठी देखील कशा प्रकारची आपली त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुमच्याकडनं जे अधिकारी आहेत त्या ठिकाणी कशा प्रकारची तपासणी करणार आहे आणि दुसरीकडे तुमचं काय आव्हान असणार आहे तिकडच्या लोकांच्या राहणाऱ्या लोकांना?
एक शेवटचा प्रश्न सर.
आपला डिझास्टर डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट ऑथॉरिटी जी आहे त्याचा मी आजच आर डी सी यांच्याशी चर्चा केली आणि त्याचं उद्या किंवा आजच मी आढावा लावून उद्या सकाळी लावून त्या पद्धतीने इथली धरणं असतील त्याच्यामध्ये काही पूरप्रवण गावं असतील तर त्या पद्धतीचा आढावा घेतो आणि उपाययोजना त्या पद्धतीने नक्की
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही पदभार स्वीकारलेला आहात, अधिकाऱ्यांना किंवा ठाणेकरांना का तुमचा मेसेज असणार आहे का, किंवा कार्यपद्धत असेल किंवा इतर काही बाबतीत तुमचा काय अधिकाऱ्यांना विशेषतः ठाणेकरांना काय मेसेज असणार आहे का तुम्ही पदभार स्वीकारलेला?
करतो. माझा मेसेज जो असेल की एक तत्पर प्रशासन बघायला त्यांना मिळावं अशी माझी इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं ऑलरेडी काम जिल्ह्याचं चांगलं आहे. बरेचसे राज्यामधले इंडिकेटर्स आहेत, राज्याचे काही महत्वाकांक्षी योजना असतात, फ्लॅगशिप स्कीम्स असतात, तर त्या ज्या पद्धतीनं चांगलं प्रशासन चालू असेल ते चालू ठेवणे आणि त्यामध्ये माझ्या पद्धतीने काही ॲड जसं करता येईल तो माझा प्रयत्न असेल. तर तत्पर प्रशासन हा माझा मोठं असणार आहे. त्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या, लोकांचे विषय हे तत्परतेने मार्गी लावणे हा माझा प्रयत्न असेल.
सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारं दमदार नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक सन्माननीय श्री नारायण पवार साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. साहेब आपणास उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री कृपा महिला बचत गट, श्री गणेश कृपा महिला बचत गट व समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते. कोपरी पाचपाखाडी विधानसभा संघटिका व ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांचा वाढदिवस ठाणे शहरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि सेवाभावी उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने ठाणे सिंधी समाजाच्या मागणीनुसार कोपरी येथे गुरुभगत कंवरराम मार्ग हा नामफलक उभारण्यात आला आहे. वाढदिवसाचा औचित्य साधून या नामफलकाचा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सिंधी समाजाची ही मागणी होती. अखेर ही मागणी पूर्ण झाल्याने सिंधी समाजामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. यावेळी सिंधी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भजन गायले तर आरती संपन्न झाली. यानंतर या नामफलकाचा अनावरण सोहळा पार पडला. माजी नगरसेविका मालती पाटील, शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील तसेच सर्व सिंधी बांधवांच्या उपस्थितीत हा अनावरण सोहळा पार पडला आहे. यावेळी माजी नगरसेविका मालती पाटील यांना वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक नारायण पवार, कोपरी पाचपाखाडी उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, संतोष बोडके, शाखा प्रमुख रोहित गायकवाड, युवा सेनेचे स्वप्नील गोपाळ लांडगे, महिला विभाग समन्वयक यमुना म्हात्रे, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे तसेच सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी व परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी व तरुणांनी उपस्थित राहून माजी नगरसेविका मालती पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सिंधी समाजाने देखील मालती पाटील व रमाकांत पाटील यांचे विशेष आभार मानले आहेत.
भगत शहीद संत कंवरराम साहेबांच्या आज जे नाव फलकचं अनावरण झालं आहे आमची वहिनी मालती वहिनीच्या वाढदिवसानिमित्त, आणि हा सिंधी समाजासाठी जाम गौरवची गोष्ट आहे की आजच्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी आज ही समाजाला चांगली भेट वहिनीनी दिलेली आहे.
मी माझ्यातर्फे, शिवसेना कोपरी विभागातर्फे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के खासदार साहेब यांच्यातर्फे मी वहिनीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आज एकोणीसशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी एक नामफलक लागलं होतं आणि कसं जुनं पुराणं नामफलक होतं. संत तुकाराम महाराज हे या सिंधी समाजाचे एक श्रद्धास्थान, आशास्थान होतं. त्याच्या आयुष्यामध्ये त्यांनी अनेक प्रकारचे कष्ट करून, भजन कीर्तन करून त्यांची जेवढी संपत्ती होती सर्व संपत्ती गोरगरिबांसाठी वाटून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ही जी गोष्ट, हे असे संत होते की ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य हे लोकसेवेसाठी आणि या सिंधी समाजाच्या उद्धारासाठी खर्च केला. अशा सत्पुरुषाचं ह्या ठिकाणी नामफलक लागण्यासाठी सिंधी समाज ठाण्याच्या वतीनं आमच्याकडे मागणी आली आणि लगेच त्या तुर्तता त्या मागणीसाठी पूर्णतः नगरसेविका मालती पाटील यांच्या माध्यमातून आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार आपले नरेशजी म्हस्के साहेब, शहर प्रमुख प्रकाश कोटवानी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी अति भव्य दिव्य असं हे नामफलक लागलेलं आहे. मी पुन्हा एकदा नगरसेविका मालती पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देईल आणि सिंधी समाजाचे असंच प्रेम आमच्या सदैव राहो अशी मी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द म्हणतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मन विचलित झालं तरी हाताची सर्जनशीलता कायम असते, हे सिद्ध केलंय ठाणे मनोरुग्णालयातील महिला रुग्णांनी. रक्षाबंधनाच्या निमित्तानं या महिलांनी स्वतःच्या हातांनी तयार केलेल्या तब्बल बाराशे राख्या सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. या राख्या काही रुग्णालयात होणाऱ्या रक्षाबंधन कार्यक्रमात वापरण्यात येणार असून काही राख्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. रुग्णांना स्वावलंबी बनवून त्यांना समाजात पुन्हा ताटमानेने उभे करता यावं यासाठी ठाणे मनोरुग्णालयातील व्यवसाय उपचार विभागाकडून सातत्यानं प्रयत्न केले जातात. मनोरुग्णालयांमधील सुप्त कलागुण ओळखून त्यांना छोट्या छोट्या वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. यंदा रक्षाबंधनानिमित्त रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली या रुग्णांना राखी तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. जुलै महिन्यापासूनच रुग्णालयातील सुमारे पन्नास ते साठ महिला रुग्ण या प्रशिक्षणात सहभागी झाल्या. त्यांना विविध प्रकारच्या राख्या, दोऱ्यांच्या, मण्यांच्या, कापडाच्या रंगीबेरंगी साहित्याने सजवलेल्या राख्या बनवायला शिकवण्यात आलंय. राख्या तयार करण्यासाठी लागणारं कच्चं साहित्य बाहेरून मागवण्यात आलं आणि त्या राख्यांमध्ये प्रत्येक रुग्णांचं कलेवर कल्पनाशक्ती आणि एक अदृश्य जिव्हाळा गुंफलेला आहे. या संपूर्ण उपक्रमामागे रुग्णालयातील व्यवसाय उपचार विभागाच्या तज्ज्ञ doctor Hemangini Deshpande, doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More आणि डॉक्टर जान्हवी केरजकर यांचं विशेष योगदान आहे. सणासुदीच्या काळात रुग्णालयात उपचार घेत असलेले रुग्ण आपल्या घरापासून दूर असतात, त्यामुळे त्यांना आपल्या माणसांची, घराच्या उबदारपणाची आठवण येते. ही उणीव भरून काढण्यासाठी आणि सणाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर खुलण्यासाठी अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. रक्षाबंधनाच्या दिवशी रुग्णालयातील पुरुष रुग्णांना महिला रुग्णांनीच बांधलेल्या या राख्या बांधून सण साजरा केला जाणार आहे. एक नातं भाऊ आणि बहीण यांचं जे रक्ताचं नसून समजुतीचं, आत्मीयतेचं आणि उपचाराच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून साजरं होणार आहे. ठाणे मनोरुग्णालयातील या स्त्रियांनी बनवलेल्या राख्या म्हणजे फक्त एक हस्तकला नाही, तर त्या आहेत पुनर्वसनाचा आणि आत्मसन्मानाचा सुंदर धागा, असं मत डॉक्टर नेताजी मुळीक यांनी व्यक्त केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.